नमस्कार, मी यामिनी दळवी. chaufer maharashtra या बुलेटिनमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. बुलेटिनच्या सुरुवातीला एक मोठी बातमी, कारण माणिकराव कोकाटे हे चर्चेत आलेले आहेत आणि मंगळवारपर्यंत माणिकराव कोकाटे हे राजीनामा देणार का अशी चर्चा आता सुरू झालेली आहे. माणिकराव कोकाटे यांच्या संदर्भात मंगळवारपर्यंत ajit pawar हे निर्णय घेणार असल्याचं कळतंय. ajit pawar यांनी vijay ghadge यांना अशा पद्धतीचं आश्वासन दिलंय. तर थोड्याच वेळामध्ये प्रदेशाध्यक्ष sunil tatkare आणि पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष ajit pawar यांची पुण्यामध्ये भेट होण्याची शक्यता आहे. थोड्याच वेळामध्ये कृषी मंत्र्यांचा राजीनामा होणार की नाही या संदर्भामध्ये आता स्पष्टता येऊ शकते. सूत्रांनी याविषयी माहिती दिलेली आहे. कृषी मंत्री manikrao kokate यांच्या राजीनाम्याच्या संदर्भात पक्षामध्ये सध्या दोन वेगवेगळे मतप्रवाह बघायला मिळत आहेत. निलेश बुधावले आमचे प्रतिनिधी आपल्याला या संदर्भात माहिती देतील. निलेश, आपल्याला माहिती आहे पुण्यामधलं circuit house मध्ये vijay ghadge आणि ajit pawar यांची भेट झाली होती. vijay ghadge यांची एकमुखाने मागणी होती सगळ्यांची की manikrao kokate यांचा राजीनामा घेतला पाहिजे. काय सांगितलं जातंय आता या संदर्भामध्ये?
आज vijay ghadge यांना मागणी केल्यानंतर अजित पवारांकडून त्यांना आश्वासन देण्यात आलेलं आहे की मंगळवारपर्यंतचा वेळ घेतलेला आहे आणि आम्ही योग्य तो निर्णय करू अशा पद्धतीचं त्यांना स्वतःवाच केलेले आहेत. तर दुसरीकडे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये manikrao kokate यांच्या राजीनाम्याच्या अनुषंगानं दोन मतप्रवाह पाहायला मिळत आहेत.
हम्म बरं.
तत्पूर्वी आज संध्याकाळी उशिरा प्रदेशाध्यक्ष sunil tatkare आणि राष्ट्रीय अध्यक्ष ajit pawar यांची एकत्रित मीटिंग होणार आहे. त्यामुळे प्रफुल्ल पटेलांचं देखील फोन कॉलवरून ते जोडले जातील आणि या बैठकीमध्ये प्रामुख्यानं कोकाटेंचा राजीनामा घ्यायचा की नाही या संदर्भातला अंतिम निर्णय होण्याची दाट शक्यता वर्तवण्यात येते.
हम्म
सध्या पक्षातले दोन मतप्रवाह जर पाहिले तर आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका तोंडावर आहेत. अशा वेळी गावागावामध्ये जाऊन जर प्रचार करायचा असेल तर अनेक ठिकाणी शेतकऱ्यांच्या रोषाला साम-, आपल्याला सामोरं जावं लागेल.
हम्म
पक्षासाठी ही मोठा फटका बसू शकतो.
हम्म
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लढायच्या कशा, कारण शेतकरी विरोधात गेला, ग्रामीण भागातील लोक विरोधात गेले तर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लढणं मुश्किल होईल अशा पद्धतीचं एका गटाचं म्हणणं आहे. तर दुसऱ्या गटाचं असं म्हणणं आहे की manikrao kokate हे चार वेळा आमदार झालेले आहेत, चार वेळा निवडून आलेले आहेत, पक्षातले ज्येष्ठ नेते आहेत आणि त्यामुळे कुठेतरी त्यांना त्यांचा राजीनामा नको, त्यांना वेगळी कुठलीतरी जबाबदारी दिली गेली जावी अशा पद्धतीचा एक सूर पाहायला मिळतोय.
हम्म बरं.
एकंदरीतच आजच्या बैठकीनंतर राजीनामा होणार की वेगळी काही जबाबदारी दिली जाणार हे स्पष्ट होताना आपल्याला पाहायला मिळेल. यामिनी.
अगदी निलेश, धन्यवाद या माहितीसाठी. त्यामुळे बघावं लागेल की रमीचा डाव हा कोकाटेंना आता भोवणार आहे की नाही, की त्यांना काही नवीन जबाबदारी दिली जाते. धन्यवाद सविस्तर माहितीसाठी. तर या संदर्भातली बातमी आपण बघतोय, ही आताची मोठी घडामोड आहे, कारण manikrao kokate यांचा हा जो व्हिडिओ आपण बघतो आहोत तो व्हायरल झालेला होता आणि हा व्हिडिओ नाही, हा गेम मी खेळत नव्हतो, तर एक ऍड मी स्किप करत होतो अशा संदर्भातलं स्पष्टीकरण एकूणच या संदर्भात त्यांनी दिलं होतं आणि बचाव केलेला होता. मात्र आता या सगळ्या संदर्भात manikrao kokate यांच्या संदर्भात मंगळवारपर्यंत ajit pawar निर्णय घेतील असं बोललं जात आहे.